अक्षय राहो सुख तुमचे, अक्षय राहो धन तुमचे, अक्षय राहो प्रेम तुमचे, अक्षय राहो आरोग्य तुमचे. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. दहा मे दोन हजार चोवीस शुक्रवारी आहे अक्षय तृतीया आणि या अक्षय तृतीयेच्या दिवशी दोन खास राजयोग तयार होत आहेत. अक्षय तृतीयेच्या या पवित्र दिवशी दोन खास राजयोग जुळून आल्यामुळे त्याचा लाभ सहा राशींना होणार आहे. तर त्या सहा राशी कोणत्या आहेत ते अगोदर आपण जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी रास आहे सिंह रास, पाचवी रास आहे तूळ रास आणि सहावी रास आहे मकर रास. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते दोन राजयोग जुळून आलेले आहेत आणि या सहा राशींना त्याचा लाभ कशा प्रकारे होणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ बघत असताना तुमची रास या राशींमध्ये आहे का हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही आपले व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या वर्षीची म्हणजे दोन हजार चोवीस मधील अक्षय तृतीया दहा मे दोन हजार चोवीसला आहे आणि शुक्रवारी आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, देवी लक्ष्मीच्या पूजनासाठी शुक्रवार हा महत्त्वाचा वार मानला जातो. त्यामुळेच यंदाची अक्षय तृतीया देखील खास आहे, कारण यंदाची अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली आहे आणि शुक्रवार हा देवी लक्ष्मीच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. आता या वर्षीच्या अक्षय तृतीयेला कोणते दोन राजयोग जुळून आलेले आहेत ते जाणून घेऊया. तर पहिला राजयोग आहे तो म्हणजे बुधादित्य राजयोग. गुरुचं स्वामित्व असलेल्या मीन राशीतून नवग्रहांचा स्वामी असलेला नवग्रहांचा राजा बुध हा मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि मेष राशीतील सूर्याशी त्याचा बुधादित्य राजयोग जुळून येणार आहे. आणि दुसरा राजयोग जुळून येणार आहे तो म्हणजे बुध आणि शुक्र यांचा लक्ष्मीनारायण राजयोग जुळून येणार आहे. एकंदरीतच काय तर या वर्षीची अक्षय तृतीया बुधादित्य राजयोग आणि लक्ष्मीनारायण राजयोग या दोन शुभ राजयोगांमध्ये साजरी करण्यात येणार आहे आणि या राजयोगांचा लाभ अगोदर सांगितलेल्या सहा राशींना होणार आहे. अक्षय तृतीयेला या दोन राजयोग जुळून येत आहेत, त्यामुळे या सहा राशी खरंच खूप भाग्यवान ठरणार आहे. आता पहिला बघूया मेष राशीबद्दल. मेष राशीला या राजयोगांचा लाभ कशा प्रकारे होणार आहे हे जाणून घेऊया. तर बघा, मेष राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायामध्ये सकारात्मक परिणाम दिसून येतील.
उधारीचे पैसे दिलेले असतील किंवा मग अडकलेले पैसे असतील तर ते तुम्हाला न मागता अचानकपणे परत मिळतील. त्याचबरोबर करिअरमध्ये एखादा मोठा टप्पा तुम्ही गाठणार आहात. इतर कंपन्यांकडून नोकरीच्या ऑफर मिळतील किंवा जिथे कुठे तुम्ही काम करतायत सध्या तर तिथे देखील तुमचं प्रमोशन होईल. इतर लोकांकडून सहकार्य भेटेल. कुटुंबामध्ये सुखासमाधानाचं वातावरण राहील. पुढची दुसरी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना देखील अक्षय तृतीया फायदेशीर ठरू शकते, कारण त्यांना उत्पन्नाचे नवनवीन स्रोत उपलब्ध होणार आहेत. जीवनातील आर्थिक तंगी कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर जो कोणी नोकरदार वर्ग आहेत त्यांचे पद वाढेल, त्यांचं प्रमोशन होईल. त्याचबरोबर पगारवाढ देखील होईल. माता लक्ष्मीची विशेष कृपा राहील, त्यामुळे सुख समाधान कुटुंबात नांदेल. कौटुंबिक काही समस्या असतील तर त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील मिळेल. त्याचबरोबर नवीन व्यवसायाचा मार्ग मिळेल. वृषभ राशीच्या लोकांच्या बौद्धिक कौशल्याच्या जोरावरती त्यांना एखादा नवीन मोठा प्रकल्प देखील हाती मिळू शकतो. सहा राशींपैकी पुढची तिसरी रास आहे ती म्हणजे मिथुन रास. तर मिथुन राशीच्या लोकांना देखील अक्षय तृतीयेला फायदा होणार आहे, कारण त्यांच्या उत्पन्नामध्ये देखील वाढ होण्याची शक्यता आहे. या लोकांनी जर कोणाला उधार पैसे दिलेले असतील, उसने पैसे दिलेले असतील ते देखील परत मिळतील. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांचा बँक बॅलन्स देखील वाढणार आहे. तुम्ही जिथे कुठे नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल तर तिथे देखील तुम्हाला फायदाच फायदा होणार आहे. नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होण्याची देखील शक्यता आहे. तर अशा प्रकारच्या या दोन राजयोगांचा फायदा म्हणजे बुधादित्य राजयोग आणि लक्ष्मीनारायण राजयोग अक्षय तृतीयेला तयार होणार आहेत आणि अशा प्रकारचा फायदा मिथुन राशीच्या लोकांना होणार आहे. पुढची चौथी रास आहे ती म्हणजे सिंह रास. तर अक्षय तृतीयेला जे काही दोन राजयोग जुळून आले आहेत ते वरदानासारखे ठरणार आहे सिंह राशीच्या लोकांना. सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यात जर काही अडचणी सुरू असतील तर त्या अडचणीतून बाहेर पडण्याचे मार्ग सापडतील. त्याचबरोबर आर्थिक लाभ देखील होणार आहेत. देवी लक्ष्मीची कृपा असल्यामुळे लक्ष्मीनारायण राजयोग तयार झाल्यामुळे धनाची कमतरता भासणार नाही. जर सिंह राशीचे लोक वाहन किंवा नवीन घराचे स्वप्न बघत असतील तर त्यांचं ते स्वप्न देखील पूर्ण होऊ लागेल. पुढची पाचवी रास आहे ती म्हणजे तूळ रास. या तूळ राशीच्या लोकांना या दोन राजयोगांमुळे संपत्ती आणि पदोन्नतीची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर आर्थिक लाभाच्या देखील नवनवीन संधी या लोकांना मिळत जाणार आहेत. पैसे कमवण्याचे नवनवीन मार्ग या राशीच्या लोकांना मिळणार आहेत. त्याचबरोबर जो काही मित्रपरिवार आहे तर त्यांना तुमच्याकडे काही काम असेल तर त्या कामामध्ये मित्रपरिवाराचे पूर्णपणे सहकार्य तुम्हाला मिळणार आहे.
त्याचबरोबर या दोन राजयोगांमुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. तुमच्या ज्या काही इच्छा असतील, खूप दिवसांपासून रखडलेल्या असतील, तर त्या इच्छापूर्ती व्हायला देखील सुरुवात होईल. आता वळूया शेवटच्या आणि सहाव्या राशीकडे, ज्या राशीला अक्षय तृतीयेला जे काही दोन राजयोग तयार होत आहेत, बुधादित्य राजयोग आणि लक्ष्मीनारायण राजयोग यांचा फायदा होणार आहे. तर सहावी रास आहे शेवटची रास, ती म्हणजे मकर रास. अक्षय तृतीयेला हे दोन राजयोग तयार झाल्यामुळे मकर राशींच्या लोकांचे सुख आणि भौतिक सुविधा वाढण्याची शक्यता आहे. व्यवसायात नफा मिळेल. जो काही लक्षणीय नफा मिळतो तर ती लक्षणीय नफा मिळवण्याची ही एक चांगली संधी आहे, हे या राशीच्या लोकांनी लक्षात घ्यायचं आहे. तुमच्या जीवनातील आनंद देखील वाढीस लागणार आहेत. पैसे कमवण्याचे नवनवीन मार्ग तर उपलब्ध होणार आहे, पण बघा बऱ्याचदा काय होतं की पैसे कमवतो पण ते जाण्याचे मार्ग देखील ठरलेले असतात. पण यावेळेस या मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात असं घडणार आहे की पैसे कमवणार तर आहेच, त्याचबरोबर बँक बॅलन्स देखील तुमचा वाढणार आहे. तर मंडळी, या त्या सहा राशी होत्या की ज्यांना अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर जे द दोन राजयोग तयार झालेले आहेत, म्हणजे बुधादित्य राजयोग आणि लक्ष्मीनारायण राजयोग, त्याचा फायदा या सहा राशींना होणार आहे. तर या सहा राशींमध्ये तुमची रास आहे का हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि समजा या सहा राशींमध्ये तुमची रास आलेली नाही तर मग तुम्हाला फायदा होणार नाही का? नाराज होऊन जाण्याची गरज नाही. जर तुम्हाला देखील अक्षय तृतीयेला हे जे काही दोन राजयोग तयार झालेले आहे त्याचा फायदा करून घ्यायचा असेल तर त्याचा देखील उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमची रास या सहा राशींमध्ये आलेली नाही आणि तुम्हाला देखील बुधादित्य राजयोगाचा आणि लक्ष्मीनारायण राजयोगाचा फायदा करून घ्यायचा असेल तर काय करायचं आहे? शुक्रवारी अक्षय तृतीया आल्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीची तुम्ही पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर स्त्री सुक्ताची सोळा आवर्तनं करायची आहेत, म्हणजे सोळा वेळेस स्त्री सुक्त तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल एवढं सोळा वेळेस, तर तुम्ही एका वेळी पठण केलं तरी चालेल आणि बाकी श्रवण केलं तरीही चालेल. स्त्री सुक्ताबरोबर जर तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणता आलं तरीही ते लाभदायक ठरतं. त्याचबरोबर या लाभ या राजयोगांचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी दानधर्म नक्की करा. तर अशा प्रकारे सेवा केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल. तर मंडळी, असे हे दा दोन राजयोग अक्षय तृतीयेच्या दिवशी तयार होणार आहेत आणि त्याचा फायदा सांगितलेल्या सहा राशींना होणार आहेत आणि बाकीच्या राशींनी त्याचा फायदा कसं करून घ्यायचा त्याचा उपाय देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.